आज देशातील जो अर्थसंकल्प आहे, जे केंद्रीय budget आहे, हे केंद्रीय budget आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी म्हणजेच आज सादर होणार आहे, सुरू देखील आहे. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारकडून काय काय योजना आखल्या जाणार आहेत किंवा शेतकऱ्यासाठी काय काय या अर्थसंकल्पामध्ये दिले जाणार आहे किंवा शेतकऱ्याच्या कोणकोणत्या अपेक्षा या अर्थसंकल्पामधून आहेत, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 1 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे केंद्रीय budget सादर होणार आहे किंवा त्याची प्रक्रिया सुरू आहे. तर या बजेटमध्ये केंद्र सरकारकडून शेतकऱ्यासाठी काय काय दिले जाऊ शकते व शेतकऱ्याच्या काय काय अपेक्षा आहेत, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम शेतकऱ्याच्या अपेक्षावर बोलायचं जर झालं तर सध्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नाही आहे. शेतकऱ्यासाठी चांगल्या चांगल्या योजना अजूनही काही राबवल्या जात नाही आहे. PM किसान योजना सोडता त्याच्यासारखी चांगली योजना केंद्र सरकारकडून अजूनही कोणती राबवण्यात आलेली नाही आहे. त्यासोबतच मालाला भाव मिळत नाही, जो काय शेतमाल आहे त्याच्या निर्यातीवर बंदी घातलेली आहे व जो काय आयात होणारा माल आहे याच्यावरचे आयात शुल्क काढून शेतकऱ्याने व्यापाऱ्यासाठी चांगलं केलेलं आहे व शेतकऱ्यासाठी याचे वाईट परिणाम शेतकऱ्यावरती भोगावे लागलेले आहेत. तर शेतकरी याच्यावर हेच लक्ष ठेवून आहे की निर्यात बंदी उठवतील का, त्यासोबतच काही व्यापाऱ्याकडून माल आयात केला जात आहे याच्यावर काही आयात शुल्क जर केंद्र सरकारकडून लादले गेले तर याच्यामध्ये शेतकऱ्याचा फायदा होण्याची शक्यता आहे. व त्यासोबतच जर हे शेतकऱ्याच्या अपेक्षाचं झालं, परंतु ज्या काय सध्या चर्चांना उदाहरण आहे किंवा ज्या काही सूत्रांकडून माहिती मिळत आहे तर केंद्र सरकार कोणते मोठे बदल कोणत्या योजनेबद्दल बदल करू शकतात व काय काय योजना राबवू शकतात, तर यात सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे PM किसान सन्मान निधी योजना. या योजनेअंतर्गत आतापर्यंत देशातील शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये इतकी आर्थिक मदत केंद्र सरकार करत असते. ही 6,000ची मदत केंद्र सरकारकडून वर्षात 3 टप्प्यामध्ये 2-2 हजाराचा टप्पा करून 3 टप्प्यामध्ये शेतकऱ्याला पुरवण्यात येत होती. आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना पहिल्यापासून हा हप्ता मिळत आहे अशा शेतकऱ्यांना न चुकता ज्या शेतकऱ्यांना हप्ता मिळालेला आहे अशा शेतकऱ्यांना आतापर्यंत 15 PM किसानचे हप्ते म्हणजे 2-2 हजाराचे 15 हप्ते त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झालेले आहेत. आता ते शेतकरी या 16व्या हप्त्याची वाट बघत आहेत.
परंतु हा 16 हप्ता येण्या अगोदरच या योजनेमध्ये काही बदल आजच्या अर्थसंकल्पात होण्याचे संकेत दिसून येत आहेत. हा बदल नेमका काय, तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत जो 6,000 वार्षिक लाभ शेतकऱ्यांना केंद्र सरकार देत होते तो वाढवून 6,000वरून आता 9,000 करण्याच्या तयारीत केंद्र सरकार आहे. आता हा बदल केंद्र सरकार करणार की नाही हे आपल्याला अवघ्या तासाभरात म्हणा 2 तासामध्ये दुपारपर्यंत कळून जाईल. बदल झाल्यानंतर आपल्याला याबद्दल व्हिडिओच्या मार्फत आमच्याकडून कळवले देखील जाईल. त्यासाठी माहिती पाहण्यासाठी आमच्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून बजेटमध्ये जे काही योजनांचे माहिती मिळेल ते आम्ही लवकरच तुमच्या पुढे व्हिडिओमार्फत मांडण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, ही जी PM किसान योजना आहे त्यामध्ये 6,000वरून 9,000 इतकी वाढ होण्याची शक्यता सूत्राकडून वर्तवली जात आहे. यामध्ये जर बदल झाला तर ही शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राहील. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.